सदगुरु श्री गजानंद माऊलीच्या अवतरण दिनानिमित्त भव्य संत संमेलन, रोगनिदान आणि उपचार शिबिराचं आयोजन. परमपूज्य समर्थ सद्गुरू श्री गजानंद माऊली यांच्या अवतरण दिनानिमित्त भव्य संत संमेलन आणि निःशुल्क भव्य सर्व रोगनिदान तथा उपचार शिबिराचं आयोजन समस्त भक्त परिवारांच्या वतीनं रविवारी करण्यात आलं होतं. श्री क्षेत्र श्री महाकाली संस्थान, श्री श्री महर्षी मातंग ऋषी आश्रम, नंदलाल गौरक्षण, कासोळा देव, पुसद, जिल्हा यवतमाळ इथे करण्यात आलं. हे मातंग धर्मपीठ असून इतरही समाजाचे श्रद्धास्थान आणि कुलदैवत आहे. या आश्रमात हजारोंच्या संख्येनं महाराष्ट्रासह तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश राज्यातील भाविक भक्त येत असतात. पूज्य श्री गुरुमाऊलींच्या मार्गदर्शनात धर्मजागरण, व्यसनमुक्ती, जनजागृती, यज्ञ, विधी संस्कार, ध्यानयोग शिबिर आणि धर्मांतरण, अनिष्ट रूढी, देवदासी प्रथा, बालविवाह, पोतराज प्रथा याविषयी जनजागृती तथा वृक्षारोपण आणि संवर्धन, गौरक्षण तथा गौसंवर्धन, विविध धार्मिक कार्य, आयुर्वेदिक उपचार सेवा या कार्यांसह सेवा, संस्कार, शिक्षण या त्रिसूत्रीवर आधारित विविध समाजोपयोगी उपक्रम गेल्या सत्तावीस वर्षांपासून राबवले जात आहेत. सद्गुरू श्री गजानंद माऊली यांच्या अवतरणा दिनानिमित्त भव्य संत संमेलनाचं आयोजन आणि निःशुल्क भव्य सर्व रोगनिदान उपचार शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यामध्ये शल्यतंत्र, कायाचिकित्सा, पंचकर्म, बालरोग, स्त्रीरोग आणि नेत्ररोग या आजारांवर पाचशे सत्तर रुग्णांची तपासणी करण्यात आली. मराठी नाईन न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी प्रसाद शिंदे, महागाव.
भवानी सहितं नमामि. गङ्गातरङ्गरमणीय जटाकलापम् गौरी निरन्तर विभूषित वामभागम् नारायण प्रियमनङ्गमदाहारम् वाराणसीपुरपतिं भज विश्वनाथम्. सानन्दमानन्दवने वसन्त आनन्दकन्दं हतपापवृन्दं वाराणसी.